आपल्या डेअरी फार्ममध्ये 1000 गाय आहेत. तर असं करून आपल्याकडं 8 वर्षापासून हर एक गायचं एक ना एका दिवसाचं मिल्किंग रेकॉर्ड. पण इंडियातलं पहिलं हाय क्वालिटी मिल्क आणि 100% प्युअर मिल्क प्रोड्यूस करतो. पनीर, दही, परत आपलं लस्सी, फ्रूट खंड, श्रीखंड. आम्ही जेनेटिक्सवर काय उच्च खूप लक्ष देतो. जसं तुम्ही बघू शकता की आपली हर एक काव एक प्रॉपर बॉडी स्ट्रक्चर मेंटेन केली. तर ह्यांचं ॲव्हरेजली पर डे एक 8,000 ते 8,500 लिटर्स मिल्क जातं. जर्शीमध्ये जे आजारी पडायचं प्रमाण असतं ते HF पेक्षा खूप कमी असतं.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश शिंदे आपलं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या गोट्यावरती आलेलो आहे, जे की बारामतीमध्ये आहे. या डेअरी फार्मचं नाव सावंत डेअरी फार्म आहे. तर या डेअरी फार्मचं मॅनेजमेंट कसं चालतं, आता बरेच तरुण आपले या डेअरी व्यवसायामध्ये उतरायला लागलेत, तर त्यांना एक सखोल माहिती मिळण्यासाठी आपण या डेअरी फार्मवरती आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत सावंत सर. तर सावंत सर आपल्याला या डेअरी फार्मचं मॅनेजमेंट, ब्रीडिंग आणि फीडिंग हे सर्व कामकाज सांगणार आहेत. तर सावंत सर नमस्कार.
नमस्ते.
सर, आपली ओळख आणि या फार्मचं एक्झॅक्ट लोकेशन सांगा.
तर माझं नाव विश्वेश सावंत आहे. तर मी आणि माझा दाजी गेल्या 8 वर्षापासून ह्या डेअरी फार्मचं मॅनेजमेंट बघतोय. तर हा डेअरी फार्म बारामती वाकी ह्या गावात आहे.
तर सर, आता आपल्या या डेअरी फार्म मध्ये एक लहान मोठे किती गायी आहेत?
तर आपल्या डेअरी फार्म मध्ये 1000 गाय आहेत आणि आपण 2 ब्रीडच्या काऊस ठेवतो, एक जर्सी आणि HF.
Okay.
तर मिल्किंगला आता आपल्या 350 गाय आहेत, बाकीच्या हिप्पर आणि प्रेग्नेंट आणि थोड्याफार आपल्याकडे एक 50 ते 60 ड्राय काऊज आहेत.
ओके. तर आता सर, तुम्ही म्हणला आपल्या फार्म मध्ये दोन ब्रीडच्या काऊ असतात, जे की HF आणि जर्सी.
जर्सी.
मग याच्यात फरक काय दोन्ही ब्रीड मध्ये?
तर काय की दोन्ही ब्रीड ही बेस्ट ब्रीड आहेत मिल्किंग आणि तुमचं पूर्ण ओव्हरऑल डेअरी फार्मसाठी. तर त्यातले तर जर HFचं बघितलं गेलं तर तिचा मेन पॉईंट आहे की तिचं मिल्क ॲव्हरेज हे खूप हाय असतं. तर ती मिल्क खूप प्रमाणात देते, पण फक्त मग ती मिल्क जास्त देते त्यामुळे तिला घ्यायचं का, तर नाही. तर ती मिल्क जास्त देते तर तिला चारा पण त्या क्वालिटीचा तुम्ही सप्लाय केलं तर ती मिल्क जास्त देते. आणि दुसरा प्लस पॉईंट जर्सीच आहे की जर्सी जी कॉम्पॅक्ट साईजची असल्यामुळे ती कमी खाती आणि कमी खाल्ल्यामुळे आपलं चाराचं आपण चारा कमी लागतो, प्लस ते दूध पण एक HFच्या तुलनेने कमी देते, कारण की तिचं ओव्हरऑल बॉडी स्ट्रक्चरच कमी असतं. पण त्यात जर्सीमध्ये जे आजारी पडायचं प्रमाण असतं ते HF पेक्षा खूप कमी असतं. तर दोन्ही बघायला गेलं तर दोन्ही ह्याच्यात आपापल्या ह्याच्या लाईन मध्ये ती बेस्ट ब्रीड आहेत.
बेस्ट ब्रीड आहेत. म्हणजे जर्सीला एक बॉडी स्ट्रक्चर कमी असल्यामुळे त्यांना खाद्याची बचत होती.
हम्म.
HFचं स्ट्रक्चर मोठं असतं आणि जर्सी कमी आजारी पडते.
हम्म. हम्म.
ओके, तर आता मिल्किंग मध्ये तुम्ही किती बोललात, काऊ किती आहेत?
350 काउज आहेत आपल्या मिल्किंगला.
ओके, तर आता जे की मिल्किंगच्या 350 काऊज आहेत, मग ऍव्हरेजली ह्यांचं पर डे दूध किती जाते?
तर ह्यांचं ॲव्हरेजली पर डे एक 8 ते 8,500 लिटर्स मिल्क जातं. आपल्या फार्मचं मिल्क ॲव्हरेज एक 25 ते 28चं मिल्क ॲव्हरेज राहतं. हे समर आणि विंटरमध्ये थोडंफार चेंज होत राहतं.
ओके, म्हणजे सीझन वाईज.
सीझन थोडंफार चेंज होत राहतं.
बरोबर आहे. तर ब्रीडिंग वर कशा पद्धतीने काम चालू आहे?
तर काय आहे की आत्ता आपण आपल्या डेअरी फार्ममध्ये ABS आणि ICRचं सिमेन्स वापरतोय, ते पण त्यातले एकदम टॉप बुलचे जे सिमेन्स आहेत ती वापरतोय.
ओके,
तर तुम्हाला एक सक्सेसफुल डेअरी फार्म सेट करायचा आहे तर त्याचा मेन बेस राहतो की तुमचं गाईचे जेनेटिक्स. जर तुमच्या गाईचे जेनेटिक्स बेस्ट असतील तर तुम्ही एक चांगल्या लेवलवर तुमचा डेअरी फार्म नेऊ शकता. की जर तिला तुम्ही चांगलं सिमेन्स भरलं तर तिचं मिल्क ॲव्हरेज, परत आजारी पडायचं प्रमाण, परत ओव्हरऑल तिची हेल्थ एक चांगली राहते. आणि आपलं मेन जे आहे आपल्या सावंत डेअरी फार्मचं, तर हे आम्ही आहे की आम्ही जेनेटिक्सवर काय उच्च खूप लक्ष देतो. जसं तुम्ही बघू शकता की आपली हर एक काव एक प्रॉपर बॉडी स्ट्रक्चर मेंटेन केली. तर तुम्हाला पण लाईक कोणाला शेतकऱ्यांना डेअरी फार्म सेट करायचं असेल तर तुम्ही पहिली गोष्ट माहिती फीड आणि जेनेटिक्स ह्याकडे पहिलं लक्ष दिलं पाहिजे. ब्रीडिंगमध्ये आपण बेस्ट सिमेंटचे एक वापरतो, प्लस ह्यांना फक्त ब्रीडिंग आणि जेनेटिक्स वापरून फायदा नाहीये, तर तेवढं त्यांच्या बॉडीला लागणारं न्यूट्रिशन पण पूर्ण झालं पाहिजे. तर फीड पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं जेनेटिक्स आहे.
बरोबर आहे. तर आता सर फिडिंग वर कसं काम चाललंय?
तर फिडिंगवर आपले जसं मी सांगितलं की डेअरी फार्म एक सक्सेस बनवायचा असेल तर त्याचा मेन बेस असतो फिडिंग आणि ब्रीडिंग.
बरोबर.
तर फिडिंगमध्ये आपल्या स्वतःची मॅश मिल आहे 1 कोटीची. तर ह्यो जो आम्ही मॅश मिलमध्ये फॉर्म्युला बनवतो ते आम्ही स्वतःने बिल्ड केला एक न्यूट्रिशनिस्टकडून USच्या.
ओके
तर त्यात आपण 21 इन्ग्रेडियंटचा फिडिंग फॉर्म्युला बनवतो.
ओके,
आणि ग्रीन फॉडरमध्ये आपण मक्का असेल आणि लुसिफर म्हणजे मेथीघास हे दोन्ही आपण देतो.
बरोबर
तर ते 21चा जो आपला फिडिंग फॉर्म्युला आहे तर त्याच्याप्रमाणे आपण मॅश बनवतो, जेणेकरून जेवढी पण गायांची बेसिक बॉडीची न्यूट्रिशनल नीड आहे ते फुलफिल होते. आणि जर तुम्ही जर प्रॉपर जर तुम्ही चांगल्या कंपनीचं जर मिनरल मिक्सचर्स वगैरे वापरलं नाही तर गाईचं ओव्हरऑल तिला जेवढं न्यूट्रिशनल नीड आहे ती हिट होणार नाही आणि गाई तुमच्या अल्टिमेटली मिल्कमध्ये कमी पडणार.
बरोबर आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, जेवढं की म्हणजे मिनरल मिक्सचर तर खूप गरजेचं आहे. बरोबर. तर आता हे झालं म्हणजे गायींच्या फिडिंग विषयी नियोजन सांगितलं. तर आता मिल्किंगच्या काऊज आहेत तर त्यांची देखभाल कशी केली जाते?
तर मिल्किंगच्या कावज आहेत, तसं आपण मी सांगितलं की आपले वेगवेगळे न्यूट्रिशनल म्हणजे फॉर्म्युलाज आहेत. तर आपले एक चार फॉर्म्युलाज आहेत, एक मिल्किंग काउसाठी, प्रेग्नेंट काउसाठी, काफ स्टार्टर आणि ड्राय काउसाठी.
ओके.
तर मी स्पेशली मिल्किंग काउसाठी आपण एक ॲडव्हान्स मिल्क फॉर्म्युला बिल्ड केलाय. त्यात गायींना जर मिल्किंगवर गाय असतात तर त्यांचे कॅल्शियम, जसं मिल्क गेल्यानंतर कॅल्शियम डिफिशिएट, परत आयर्न, झिंक वगैरे त्यांचे थोडं कमी होतं, जसं मिल्क त्यांचे आपण डेली बेसिसवर काढत राहतो. तर तुम्ही जर प्रॉपर फीड, जे आमच्या फॉर्म्युला आहे ते आम्ही प्रॉपर फीड देतो त्या प्रपोर्शनमध्ये, तर जेणेकरून मिल्क तुमचं गायींचं पण त्या फॉर्म्युलामुळे मिल्क वगैरे बूस्ट राहतं.
आता आपण सध्या एक तुमचं आता गाईंचं 350 गाईंचं एक 8-9 हजार लिटर दूध जात आहे, मग त्याचं मॅनेजमेंट कसं करताय?
तर ह्याचं मॅनेजमेंट आपण करतो की आपला स्वतःचा मिल्क प्रोसेसिंग प्लांट आहे 2 कोटीचा.
बर.
तर त्यात आपण इंडियातलं पहिलं हाय क्वालिटी मिल्क आणि 100% प्युअर मिल्क प्रोड्यूस करतो.
ओके.
तर ही मिल्क जी आहे तर त्याची आपण बाय प्रोडक्ट्स पण बनवतो, जसं पनीर, दही, परत आपलं लस्सी, फ्रूट खंड, श्रीखंड, परत बासुंदी. आणि हे आपण आपले जे T1 T2 जे सिटीज आहेत, पुणे, मुंबई, इथं आपण हे मिल्क विकतो. इवन आपले आता 10 आउटलेट आहेत, तर आपण आउटलेट मध्ये पण ही मिल्क विकतो, जे जे आपल्याला चांगला रेट भेटतो.
ओके. आता हे जे बाय प्रोडक्ट्स तुम्ही तयार करताय, तर याच्या आधी तुम्ही बाहेर पण दूध कधी घालत असाल, म्हणजे ज्यावेळेस दूध कमी होतं, तर आता तुम्हाला याच्यात प्रॉफिट कुठं जाणवला चांगला?
हा. तर काय, जर तुम्ही एक चांगल्या लेवलला हिट होचाल की आमच्यासारखं एक चांगल्या हाय क्वालिटी मिल्कचा डेअरी फार्म सेट करसाल, तेव्हा तुमच्या मिल्कला अल्टिमेटली म्हणजे 100% मागणी येणार तुमच्या दुधाला, की 100% प्युअर आणि क्वालिटी मिल्क असल्यामुळे मागणी येणार. आणि ते जे तुम्ही इन फ्युचर जर बाय प्रोडक्ट्स बनवलं तर कधी पण बाय प्रोडक्ट्स मागं जास्त मार्जिन राहतं, जर तुम्ही नॉर्मली डेअरीजला सप्लाय मिल्क करताल तर.
बरोबर. ओके. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कसं मिल्किंग काऊचं कसं मॅनेजमेंट असतं?
तर काय की मिल्किंगचा आपला मिल्किंग टाइम असतो सकाळी 5 ते 7 आणि संध्याकाळचा एक 4 ते 6 असतो मिल्किंग टाइम. असं 2 तास, 2 ते 2.5 तासात आपलं पूर्ण 350 गायींचं मिल्किंग होतं.
ओके.
तर आपला मिल्किंग पार्लर हा ड्युलॉलचा आहे. तर हा पूर्ण म्हणजे ऑटोमॅटिक मिल्किंग पार्लर आहे, ज्याला फक्त 350 गायींची मिल्किंग करायला फक्त 4 वर्कर्स लागतात.
ओके.
तर जे 2.5 तासात पूर्ण मिल्किंग करून घेतात.
मग ह्या फार्म मध्ये किती वर्कर्स आहेत आता टोटली?
आपल्या फार्मचं मेन एम आहे की आपला पूर्ण फार्म हे ऑटोमायझेशनवर आहे. तर आपल्या पूर्ण फार्ममध्ये फक्त 14 वर्कर्स अख्खा डेअरी फार्म बघतात. त्यात ती मका तोडून आणण्यापासून, ती मका चॉप करण्यापासून, मिल्किंग मॅनेजमेंट ही पूर्ण 14 वर्कर्स बघतात.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, 1000 गायी आहेत, 1000 जनावरे आहेत आणि एक चारा कटिंग करण्यापासून हे 1000 गायींचं संपूर्ण मॅनेजमेंट एक 14 वर्कर्स बघतात फक्त. <clears throat> तर हे पण म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण की बरेचसे शेतकरी डेअरी फार्मिंग करतात, पण एक 100 गाय असलं तरी त्यांच्याकडे 10 कामगार असते.
नाही, काय होतं, जर तुम्ही ऑटोमायझेशन केलं तर आपल्या त्यात जे कामगार पळून जायचं, परत मॅन पॉवर कमी होती, जेणे अल्टिमेटली तुमचं लेबर कॉस्ट कमी होतं.
बरोबर
त्यामुळं काय झालं तरी तुम्ही डेअरी फार्म एक 50 गायींच्या वर गेला तर 100% ऑटोमायझेशन हा केलंच पाहिजे.
बरोबर. म्हणजे टेक्निकली सगळ्या गोष्टी जमल्या तर 100% डेअरी फार्मिंग सक्सेस होतंय म्हणायचं.
हम्म हम्म
आता बऱ्याचशा तरुणांचं काय होतंय, या डेअरी फार्मिंग व्यवसायात उतरतेत पण जसं पाहिजे तसं सक्सेस मिळत नाही.
हम्म
बरेचसे तरुण लॉस मध्ये जातात, हॅरेसमेंट होती.
हम्म.
मग असा जो त्रास आहे तो कशामुळे होतोय तरुणांना?
तर काय की मोस्ट ऑफ लोक की पूर्ण नॉलेज घेत नाही. लोकांना असं वाटतं की डेअरी फार्म ही सेट करायचं हे अनपढ लोकांचं काम आहे, पण तसं नाहीये. डेअरी फार्म जर तुम्ही सेट केला तर ह्याला पूर्ण नॉलेज घेतलं तो शिवाय तुमचा डेअरी फार्म सक्सेस होणार नाही. कारण की तुमच्या ह्या डेअरी फार्म एक छोटासा पण प्रॉब्लेम ही पूर्ण डेअरी फार्म लॉसमध्ये घालवायचं रिझन बनू शकतो. तर जर तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांना डेअरी फार्म सेट करायचा असेल तर तुम्ही आमच्या कुठल्या पण डेअरी फार्म, आमच्या नाही, इवन कुठल्या पण चांगल्या डेअरी फार्मवर जाऊन एक प्रशिक्षण घेऊ शकता किंवा तिथं काम करून एक्सपिरियन्स घेऊ शकता, पूर्ण नॉलेज घेऊ शकता एक चांगल्या लोकांकडून ज्यांचे खरंच बाबा डेअरी फार्म सक्सेसफुल आहेत. नाहीतर मोस्ट ऑफ तर लोकांचे डेअरी फार्म 10-12 गाय असतात आणि ते तुम्हाला नॉलेज देतात कसा डेअरी फार्म सक्सेस करायचा. तर त्यांच्याकडून नॉलेज घेऊन काही फायदा नाहीये. तर ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडून तुम्ही जाऊन नॉलेज घेऊन तुम्ही एक सक्सेसफुल डेअरी फार्म टाकू शकता.
बरोबर आहे. तर जे आता तुम्ही ब्रीडिंग कालवडी केलेत, ब्रीडिंग वर काम केलंय, कालवडी टॉप टॉप क्वालिटीच्या केलेत, तर त्यांचं मॅनेजमेंट, लसीकरण कसं असतं?
तर काय आहे की आपला वॅक्सिनेशन प्लॅन आहे जे आपले MD BBSC डॉक्टरने डिझाईन केलं आहे.
हा,
तर हा पूर्ण आपण वॅक्सिनेशन आणि डिवॉर्मिंग ही गाईच्या एकदम प्रॉपर डेटला करतो, जेणेकरून गाई आपल्या वॅक्सिनेशनमुळे 90% गाई आजारी व्हायच्या अगोदरच त्या डिसीजपासून प्रिव्हेंट राहतात.
ओके,
आणि डिवॉर्मिंगमुळे त्यांचे डायजेस्टिव्ह सिस्टीम एकदम स्ट्रॉंग राहिल्यामुळे त्यांना कुठले डिसीज होण्याचे प्रमाण कमी होतात, किंवा कारण की 90% डिसीज गाईच्या पोटापासून सुरू होतात. तर तुम्ही तुमच्या पण डेअरी फार्ममध्ये एक 100% गाईला वॅक्सिनेशन, इव्हन तुमची एक गाय असेल तरी तुम्ही ती वॅक्सिनेटेड ठेवली पाहिजे.
बरोबर.
नाही, डिसीज हे वगैरे काय माहिती का की आपल्या गाय पूर्ण वॅक्सिनेटेड असल्यामुळे मी सांगितलं तुम्हाला की त्यांना डिसीज एकतर महिन्यातनं रिअरली 1-2 गाय आपल्या आजारी असते, तर त्यांना डिसीज होण्याचा चान्सेस तर हा खूप कमी आहे. 2-3 गाय आजारी असते त्यांना पण नॉर्मली टेम्परेचर वगैरे असतं. परत आपण पूर्ण क्लीननेस ठेवतो, त्यामुळे एक मेजर प्रॉब्लेम प्रत्येक फार्ममध्ये असतो ती मस्टॅडीज.
बरोबर,
आपलं तुम्ही फार्म बघू शकता, पूर्ण हा क्लीन आणि हायजेनिक मेंटेन केलेला आहे. तर त्याच्यामुळे आपलं मस्टॅडिसचं पण प्रमाण कमी होतं.
ओके,
तर गाई जर तुमच्या आजारीच पडल्या नाही तर तुम्हाला मॅनेजमेंट त्यांची करायची एक रिस्पॉन्सिबिलिटी खूप कमी होती, की तुम्ही एक कमी म्हणजे कमी लक्ष देऊन नाही, पण तुम्ही एक कमी वेळात त्यांचं प्रॉपर मॅनेजमेंट करू शकता.
बरोबर बरोबर. आता बघा, एक म्हणजे एवढ्या गायींचं रेकॉर्ड ठेवणं सोपं नाही, मग यांचं रेकॉर्ड कसं ठेवताय तुम्ही?
काय आहे की आपल्या डेअरी फार्म ह्यांच्या गायांच्या टॅग आहेत गळ्यात, तर जेव्हा गाय मिल्किंगला जाते तेव्हा ही टॅग त्या सेन्सरवर ट्रॅक होतात.
बर, ओके
तर मिल्किंग पार्लरमध्ये जेवढे ह्या एका गायीने दूध दिलं तर ती पूर्ण तिचा डाटा दिलावल सॉफ्टवेअरला आपला जातो, जेणेकरून तिचे गाई जर एक दिवशी कमी दूध दिलं तर तिथं तिथं सेन्सर्स वाचतात की ह्या गायीने आज दूध कमी दिलंय. तर मग तिला एकदा अनालिसिस तिचं करतात की नक्की काय प्रॉब्लेम आहे.
ओके,
जर ती आजारी असेल तर तिथं आपण मेन्शन करतो की ही गाय आजारी आहे. तर असं करून आपल्याकडं 8 वर्षापासून हर एक गायचं एक ना एका दिवसाचं मिल्किंग रेकॉर्ड, परत डिसीज कुठले झाले त्याचे रेकॉर्ड, परत तिचं मिल्क यील्ड किती, हे जे रेकॉर्ड पूर्ण आपल्याकडे आहेत.
बरोबर, ओके. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक गळ्यात यांनी टॅग दिला, टॅग वरती त्या नंबर पण आहे गाईचा. मग ज्यावेळेस गाई मिल्किंगला जाते त्यावेळेस तो स्कॅन होतो आणि मग तिचं रेकॉर्ड, दूध आज किती दिलं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या कळतात. तर सर, आता हे जे स्ट्रक्चर आहे, मी गोट्यात आलो, प्रथम स्ट्रक्चर पाहिलं तर असं स्ट्रक्चर मला बाकीच्या गोट्यावरती गेल्यावर बघायला भेटलं नाही. तर हे स्ट्रक्चर कोणत्या बेसवरती केलं?
<clears throat> तर ही स्ट्रक्चर आहे ना ती आपण स्वतः ट्रायल अँड एरर मेथडवर ही पूर्ण स्ट्रक्चर बिल्ड केलंय. तर ही स्ट्रक्चर आपण म्हणजे आतापर्यंत 150 डेअरी फार्मला ही स्ट्रक्चर सेट करून दिलंय. तर हे आपलं स्वतःचं सावंत डेअरी फार्मचं पेटंट स्ट्रक्चर आहे.
ओके,
तर हे स्ट्रक्चर असं की आम्ही आतापर्यंत 8 वेगवेगळे स्ट्रक्चर म्हणजे रिबिल्ड केले की त्यात काय काय चेंजेस वगैरे करून, तर फायनली आम्हाला हे स्ट्रक्चर भेटलं की जे आपल्या इंडियातल्या हर एक स्टेटच्या क्लायमेटनुसार ही स्ट्रक्चर फिट होतं.
बरोबर. म्हणजे हे स्ट्रक्चर यांचं ओन आहे, म्हणजे यांनी क्रिएट केलेलं आहे.
हा हा.
बरोबर. आता हे स्ट्रक्चर हे झालं, मग हा जे स्ट्रक्चर पूर्ण बनवलंय याला क्षेत्र किती गुंतलंय?
तर हा आपला अख्खा डेअरी फार्म एक 8 एकर मध्ये आहे.
ओके,
तर इव्हन आपण ह्या वर्षी एक पण 500 गाय वाढवायचं प्लॅनिंग करतोय.
मग जे 500 गायी वाढवायचं नियोजन केलंय तुम्ही, तर मग ते कुठून खरेदी करणार?
तर काय आहे की आपले जे हरियाणाचे, पंजाबचे डीलर्स आहेत, जे आम्ही अगोदरपासून त्यांच्याकडून गाया घेतोय. इव्हन आपला एक्सपिरियन्स जे की एखादी गाय आम्ही बघितलं तर सांगू शकतो की ही गायला काही प्रॉब्लेम आहे का, त्याच्या बॉडी स्ट्रक्चरवरनं त्याची क्वालिटी सांगू शकतो की ही प्युअर HF आहे का, प्युअर जर्सी आहे का. तर आम्ही जेव्हा आपण हरियाणा आणि पंजाबमधनं हे पूर्ण गाय आणणार, काय आहे की कालवडी जास्त विकत नाही, एखादी कालवडी विकतो आपण, पण मोस्ट ऑफ आपले जी जेनेटिक्स वाढवण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्यामुळे एक चांगल्या लेवलचे सिमेंट्स भरून आपण ही कालवडी डेव्हलप करत राहतो.
बरोबर ओके.
तर आपण सहसा तर विकत नाही. एवढंच की इन फ्युचर हे डेअरी फार्मचं तुम्हाला प्रॉफिट प्लस तुमचं करिअर हे खूप भारी राहू शकते एक नॉर्मल जॉबपेक्षा. तर जर तुम्ही ह्या डेअरी फार्म करणार असेल तर एकदम फुल नॉलेज घेऊन ह्यात उतरा, कारण की ह्या डेअरी फार्ममध्ये ही पैसे तर खूप आहेत, पण जर तुम्ही प्रॉपर तेवढ्या मेहनतीने काम केलं तर तुम्हाला पैसे येत नाही, तर तुमचा एक वर्षात डेअरी फार्म लॉसमध्ये जाऊ शकतो. तर तुम्ही कुणाला पण उतरायचं असेल डेअरी फार्ममध्ये तर त्यांनी चांगल्या जागेवर एक जाऊन प्रशिक्षण घेऊन किंवा चांगल्या लोकांचा सल्ले घेऊन डेअरी फार्म टाकला पाहिजे. आणि इन फ्युचर आता हळूहळू जसं WHO ची वॉर्निंग आल्यात की डेअरी फार्ममध्ये आपल्या इंडियामध्ये मिल्क जरा खूप भेसळचं झालंय, ज्यामुळं इन फ्युचर लोकांना डिसीज होण्याचे चान्सेस वाढतात. तर ती भेसळीचं दूध हळूहळू कमी होतंय आणि आपलं जी शेतकऱ्यांची जी मेहनतीने बनवलेलं दूध आहे त्याचा रेट पण हळूहळू वाढतात. तर तुम्ही 100% ह्या क्षेत्रात उतरा, काहीच प्रॉब्लेम नाहीये, फक्त तुम्ही पूर्ण नॉलेज घेऊन उतरा एवढंच.
बरोबर आहे. तर मंडळी, सावंत सरांनी आपल्याला डेअरी फार्मिंग विषयी संपूर्ण माहिती दिली आणि यांच्या फार्मवरती कशा पद्धतीने काम चालतं, मॅनेजमेंट कसं होतं आणि जे मिल्क प्रोडक्शन होतं त्याचं बाय प्रोडक्ट थ्रू सेलिंग कसं करतात, हे संपूर्ण गोष्टी यांनी सांगितल्या. तर सावंत सर, आपले खूप खूप आभार.
Welcome.
मंडळी, नमस्कार.